नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. मंडळी, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने ऐकूयात भारतीय स्वातंत्र्याचा गौरव दिन. अत्यंत गौरवशाली आणि प्रदीर्घ भव्य परंपरा लाभलेला इतिहास असूनही परकीय सत्तेची गुलामी करत पारतंत्र्यात राहिल्याचा खोल अपराधी भाव पचवीत का होईना, जेव्हा स्वातंत्र्य मिळाले तेव्हा नव्या उमेदीनं एक स्वतंत्र सार्वभौम गणराज्य या नात्याने राष्ट्र म्हणून आपण श्वास घेतला आणि आपले राष्ट्र, आपली राज्यघटना, आपले नियोजन, आपली अर्थव्यवस्था, आपले शिक्षण असा सुंदर प्रपंच आपण मांडला. आपली ध्येय, आपली उद्दिष्ट आपण ठरवली आणि त्यांची अंमलबजावणीही सुरू केली. जगामध्ये अर्थातच आपली ओळख उदारमतवादी राष्ट्रवाद जोपासणारे राष्ट्र अशी आहे. समृद्ध प्राचीन परंपरा आणि वारसा लाभलेले राष्ट्र म्हणून आपली ओळख आहे. आपल्या जमेस वैभवशाली इतिहास तर आहेच, पण त्याचबरोबर आधुनिकतेची कास धरून आपण उज्ज्वल भवितव्यासाठी वाटचाल करत आहोत. आपल्याकडं विशाल भूप्रदेश असून विविधतेत एकता आहे. बहुधार्मिकता, बहुसांस्कृतिकता, बहुभाषिकता अशी बहुविध विविधता लाभलेली आहे. आपल्याकडे गौरवास्पद सार्वभौमिकता आहे, पण खुळा साम्राज्यवाद नाही. आपण संरक्षण सज्ज आहोत, पण आक्रमक नाही. शत्रूला तोंड द्यायला समर्थ आहोत, पण स्वतः होऊन शत्रुत्व करत नाही. अहिंसक आहोत, पण अहिंसकाचाच घास घेणाऱ्या हिंसकाची अपरिहार्य हिंसा करायला कचरत नाही आपण. अनेक समस्यांनी ग्रस्त असलो तरी एकसंध राष्ट्र म्हणून भक्कम उभे आहोत. प्रगतीपथावर नेटाने पुढे जात आहोत. भविष्यकाळातील आव्हानांना तोंड द्यायला समर्थ आहोत. निकोप लोकशाही आणि लोककल्याणकारी राज्य यांचं प्रतीक असलेल्या भारताचा जय जयकार असो. भारत माता की जय. वंदे मातरम.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका भावतरंगमधील तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.